सदावर्त्या म्हणे तुझा बूट पण बाहेरच्या देशातला आहे. नाही, तूच सांगितलं रे, ऐकायचंय का? हा, तर तुझा बूट पण बाहेरचा देशातला आहे, पण गोरगरिबांसाठी बाहेरच्या देशातले बूट तू किती झिजवला रे बाबा, हे महत्वाचं आहे. पायातलं पायतन पायातच गोड दिसतं, मग ते दहा रुपयाचं असू देत नाहीतर दहा हजाराचं असू देत, देशातलं असू देत नाहीतर विदेशातलं, पण तुला देशातल्या वस्तूपेक्षा विदेशातल्या वस्तूचा खूपच मोठेपणा रे. हा, म्हणे तुझी गाडी पण तशीच आहे, पण बावळट माणसा, जी तेवढ्या महागाची तुझी गाडी आहे विदेशातलीच असेल बाबा, ती पण गाडी पण विदेशातली असेल, पण तुला तुझ्या देशामध्ये काय किंमत आहे ही महत्वाचं आहे रे. तू ज्या विदेशी गाडीतून फिरतो त्याच गाडीच्या खाली पाय ठेवायची देशात बर का, तुझ्या देशात गाडीच्या खाली पाय ठेवायची तुझी हिंमत नाही, तुझ्या बुडात तेवढा दम नाही. कारण तुला माहिती आहे रे, आपल्या स्वतःच्याच देशात स्वतःच्या गाडीतून जर रोडवर उतरलं तर दांडके पडल्याशिवाय राहणार नाहीत, कारण तुझं कर्तृत्वच तसं आहे. त्यामुळं ना ते विदेशी देशाचं भूषण विदेशात दाखव. आम्ही महाराष्ट्रीयन आहेत, आम्ही भारतीय आहेत आणि आम्हाला बाहेरच्या देशातल्या गोष्टीवर गर्व नाही, तर आम्हाला गर्व आहे आमच्या भारतातल्या देशावर. भलेही ती गोष्ट वस्तू आमची दहा रुपयाची असू दे, पण अभिमानानं आम्ही सांगू की ही वस्तू आमच्या भारतातली आहे. पण हरामखोर, तुला विदेशातल्या वस्तूचं कौतुक वाटतं रे की म्हणे माझा बूट विदेशातला आहे. घाल गळ्यात आणि फिर, कारण पायातलं पायतन हे पायातच चांगलं दिसतं बरं का. आणि आमचे भारतीय पायतन आहेत ना, आमचे भारतीय बूट चप्पल जोडे एकदा का तुझ्या डोक्यावर पडायला लागले तर तुझा विदेशी जो बूट आहे ना लाखाचा दोन लाखाचा, तो सोडवणार नाही बाबा तुला. तुझ्यावर संकट आल्यावर भारतीयच धावून येतील रे, विदेशी नाही. पण तुला कौतुक मात्र विदेशी. पण एक कर, तुझी पोरगी बी देशीच आहे का ती विदेशी आहे ही विचार जरा बायकोला तुझ्या, की बाई ग दिसायला तर ती ना देशी दिसती ना विदेशी, पण माझी पोरगी खरंच देशी आहे का विदेशी? कारण ना तिला मराठी नीट येत नाही, ना हिंदी नीट येत नाही, ना इंग्रजी, तीन गोष्टीची भेळमिसळ करती. थोडीशी मराठी म्हणजे तुझी पोरगी थोडीशी देशी, थोडीशी हिंदी म्हणजे तुझी पोरगी थोडीशी बाहेरची, आणि थोडीशी इंग्रजी म्हणजे थोडीशी अमेरिकन. चुकी तिची नाही रे, चुकी तुझी आहे. तुझं असं काम आहे, धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तू काय बोलला, आता ही विदेशी जाऊ दे, आज आमचे शेतकरी बांधव एवढं शेत सगळं वाहून गेलं रे, पीक पाणी वाहून गेलं, तुला ते नाही पडलं, पण तुला मोठेपणा माझा एवढ्या एवढ्या लाखाचा विदेशी बूट आहे.
माझी गाडी विदेशी आहे, फक्त तू तुझ्या गाडीतच बसू शकतो बरं का. तुला रोडवर उतरायची हिंमत नाही, मग तुझी विदेशी गाडी असून काय उपयोग रे? जाऊन राहा ना तिकडं विदेशातच. तुला विदेशाचा एवढा मोठेपणा आहे ना. आणि परत तू पुढं काय बोलला की म्हणे काय, हा जरांगे पाटील हे सासरवाडीत राहतो, बापाच्या इथं राहत नाही. बर, आता मला सांग, बायकोचा बाप आणि पाटलांचा बाप एकच, बाप तिथून बापच. बरं, सासरवाडीत जरी राहिला तरी ते त्याच्या बायकोच्या बापाचं गाव आहे बरं का, म्हणून राहतो. पण मला तुला एक विचारायचंय रे, तू जयश्री पाटील जयश्री पाटील म्हणतो ना, मग मला सांग जयश्री पाटीलला सदावर्ते ही सरनेम का नाही देत? शेवटी तुला पण मान्यच आहे, तुला पण मान्यच आहे, पाटीलचा दर्जा खूप मोठा आहे, म्हणून तर तू सदावर्ते नाव नाही द्यायचं सोडून मग जयश्री पाटील नाव देतो. कसं काय रे बाबा? म्हणजे एकीकडं सांगतो जरांगे पाटील सासरवाडीत राहतो आणि एकीकडं तू स्वतः सासरवाडीचंच नाव बायकोला चालवतो. तुझ्यात एवढी बी हिंमत नाही की बायकोला तुझं नाव द्यायचं. म्हणूनच तू तुझ्या बायकोच्या रस्त्याला पप्प्या घेतो, कारण तुलाच गॅरंटी नाही की ती बायको तुझी आहे. आणि तुला जर ही गॅरंटी असती तर तू तिला जयश्री सदावर्ते नाव दिलं असतंच, जयश्री सदावर्ते म्हणलं असताच. पण नाही रे, तुला रोज पाटलाचं नाव घ्यावंच लागतं बरं का. जरांगे पाटलांचं म्हणत नाही रे, अखंड महाराष्ट्रातले आमचे पाटील, आमचं नाव तू चालवायला, पाटील नाव चालवायला हे खूप महत्वाची गोष्ट आहे बरं का. अरे तुझ्यात एवढी हिंमत नाही बायकोचं सरनेम बदलायची, तुझं सरनेम लावायची, इतकं वर्ष संसार करतो, पण जयश्री पाटीलला तू तुझं जयश्री सदावर्ते लावू शकलेला नाही. आणि तू काय सांगतो की जरांगे पाटील अं, सासरवाडीत राहतात, आणि तू काय करतो? तू तर अनेक नाव बी नाही बदललेलं तुझ्या बायकोचं, लग्न होऊन इतकं वर्ष झालं तरी. बरं, आता दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट तू काय म्हणला की मी जालन्यात येऊन दाखवलं तसं जरांग्या काय अंतरवाली काय तुझ्या बापाची आहे का? मी तिथं पण येऊन दाखवतो. अरे कुत्र्या, अंतरवालीत नको जाऊन दाखवू, तिथं काय तुझ्या बापाचं गटलं पुरलेलं नाही रे, ती उकरायला तू जाणार आहेस. आणि अंतरवाली जरी जरांगे पाटलांच्या बापाची नसली तरी त्यांच्या बायकोच्या बापाची अंतरवाली आहे बरं का. तिथं जी काय थोडंसं जमीन जायदाद आहे ना, तर ती त्यांच्या बायकोच्या बापाच्या नावावर त्याचा सातबारा आहे. पण तुला अंतरवालीत जायची एवढी घाई का रे बाबा? तुझ्या कुणाची आहे अंतरवाली? विचार बरं तुझ्या बायकोला की बाई म्हणावं अंतरवालीत तुझं आहे का कोण जवळचं?
जसं जरांगे पाटलांच्या बायकोची आंतरवाली आहे, पण तुला तिथंच जायची लय हाऊस रे. हरामखोर कुत्र्या, तुझा बूट सांगतो विदेशी एक लाखाचा आहे आणि तुला आंतरवालीत जायची लय घाई आहे. आंतरवालीत जाण्यापेक्षा तुला पाटील तिथं सापडणार बी नाही तू आंतरवालीत गेला तरी. कारण विषय कसा आहे, आता आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांवर खूप मोठं संकट आहे आणि ती संकट कसं दूर करायचंय, त्या संकटावर उपाय पर्याय कसा काढायचा आहे, म्हणून आमचे दादा शेतकऱ्यांच्या बांधपस्तोर जाऊन बघायलेत, शेतापस्तोर जाऊन बघायलेत की बाबा काय अडचण आहे. आणि खास करून तुझ्या माहितीसाठी सांगते, ज्या शेतकऱ्याच्या बांधावर गेले ना पुलं उतरून, तो शेतकरी मराठा समाजाचा नाही बरं का, माळी समाजाचा आहे. तरी सुद्धा दादानी तिथं जातीभेद नाही केलेला की बाबा हे आमच्या समाजाचा नाही तर आम्ही कशाला जाऊ. मग तू कुत्र्यासारखा ओबीसी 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 म्हणून भुकतो, का नाही गेला तू त्यांच्या बांधपस्तोर? तर तू आंतरवालीत गेला तर दादा तुला तिथं सापडणार नाही दादा, कारण गोरगरिबांच्या घरापर्यंत शेतापर्यंत पोहोचून किती हाल चालले, त्याच्यावर काय पर्याय काढायचा आहे हे त्यांचं देखरेख चालू आहे. त्यामुळं तो आंतरवालीत गेला तर तू दंडुके खाणार कुणाचे? तिथल्या लोकांचेच, की तू इथं का आला, तुझ्या बापाचं आहे का तुझ्या सासऱ्याचं आहे का कुणाचं आहे म्हणून. आणि तू ही जी मोठेपणा सांगितला ना, मी आंतरवालीत जाणार, का रे बाबा तुझ्या बापाचं गटुडं पुरलंय का आंतरवालीत, ती उकरायला तू जाणार आहेस? गोरगरीब शेतकऱ्यांचे एवढे हाल आहेत ना, त्यांच्या बांधावर एकदा जाऊन बघ काय त्यांची दशा झाली, त्यांचं सगळं वाहून गेलंय पुरानं. अरे इतके महिने, पाच सहा महिने त्यांनी शेतात काबाड कष्ट करून जी पेरलेलं पीक होतं ना, ऐन तोंडाला घास आला तर ते सगळं पीक वाहून गेलंय. मग तुझी काशी गोरगरिबांच्या शेतकऱ्यांच्या तिकडं कर, लोक तुला डोक्यावर घेतील ना बरोबर. मग जी तुझी विदेशातली गाडी आहे ना, त्या गाडीतून तुला खाली उतरायची कुठंतरी हिंमत देतील लोक. पण कुत्र्या तुला गाडीतून तरी लोक खाली उतरू देतात का? तुझ्यात हाय का रे दम बुडात की गाडीतून खाली उतरायचा? आणि गेला कुठे? जालन्याला गेला कशाला? आरक्षणासाठी, माझ्या धनगर बांधवाच्या आरक्षणासाठी. आणि ह्यानं स्टेज गाजवलंय कुणाच्या नावानं? पाटलांच्या नावानं. दहशत आहे बरं का पाटलांची. आणि पाटलांचा खाल्ल्याशिवाय तुझं पोट भरत नाही. घेवच लागलं तुला तिथं पण पाटलांचं नाव घेवच लागलं. आणि जरा विचार, अरे खरंच कौतुक वाटतं रे तुझ्या आईचं. तुझी आई खरंच किती समजदार आहे आणि बिचारीनं तुला सांगितलंय की बाबा जरा शांत घे, नाहीतर कुत्रेवनी मार खाशील, जरा शांत घे. आणि तू काय म्हणतो की मी संविधानाला मानतो, संविधानाच्या भाषा बोलतो, संविधानावर चालतो. तू संविधानाला मानतो आणि इकडं तर काय करतो, जयश्री एक पप्पी दे दे मुझे. का रे बाबा तुला जयश्री रातच्याला स्वतःच्या घरात जवळ येऊ देत नाही का?
नाही, तिचं नाव जसं तू बदललं नाही, तिचं नाव पाटीलच ठेवलं, जयश्री पाटील. त्याच्यामुळं मला वाटतंय तुमचे थोडंसं म्हणजे जवळपणा नाहीच. मग तू काय करतो समाजाच्या समोर, का तर तिथं जयश्री नाही म्हणू शकणार नाही, म्हणून समाजाच्या समोर पब्लिक, जिथं पब्लिक असतात, कॅमेरा असतो, तिथं जयश्रीची पप्पी घेतो. अरे ह्या गुपित गोष्टी नवरा बायकोतल्या चार भिंतीच्या आत ठेवाव्या म्हणतात, पण तुला चार भिंतीच्या आत बायको येऊ देत नाही. त्यामुळं मग काय करायचं, सगळ्याच्या समोर जयश्री एक प बाकीचा बी कार्यक्रम उपकार उरकलेला नाहीस कॅमेरेसमोरच. आहे का बाबा कायद्यात की पब्लिक पेसवर असे घाणेरडे प्रकार करणं आहे का? स्वतःला लय म्हणतो ना मी ह्याला मानतो, मी कायद्याला मानतो, मी कायद्यानं चालतो. कुठल्या कायद्यात आहे बाबा की पब्लिक पेसवर पप्पी घ्यायची? भले तुझी बायको असेल, भले नाही बायको तर नाहीच, ती जयश्री पाटील आहे. कोण आहे? जयश्री पाटील. आणि तू कोण आहे? सदावर्त्या. काय गुणरतन, गुणरत्न सदावर्त्या. आईनं किती स्वप्न पाहिले असतील रे आणि किती ह्याच्यातून नाव ठेवलं असेल. आणि तुझ्या तोंडात ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव शोभतही नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कधीच विदेशी गोष्टीचा कौतुक केलेलं नाही, कधीच विदेशी गोष्टीला नवाजलेलं नाही, कधीच सांगितलं नाही की माझा सूट विदेशी आहे, माझा बूट विदेशी आहे आणि माझी गाडी विदेशी आहे. माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकच केलं, भलेही शिक्षणासाठी बॅरिस्टर व्हायला विदेशात गेले बरं का आमचे बाबासाहेब आंबेडकर, पण जेव्हा ती विदेशातून शिकून आले ना, आपलं सगळं आयुष्य गोरगरिबांसाठी घालवलं, भारतातल्या, हा विदेशातल्या नाही, की ज्या गोरगरिबांवर अन्याय होत होते, त्यांना हक्क मिळत नव्हते, त्या हक्कासाठी संघर्ष केला, अन्यायासाठी संघर्ष केला. पण तुझ्यासारखा मोठेपणा नाही सांगितला की माझ्या पायातला बूट एवढ्या लाखाचा आहे, विदेशातला आहे, माझी गाडी. अरे स्वतःच्या संसारावर तुळशीपात्र ठेवलं रे बाबासाहेब आंबेडकरांनी. स्वतःचे लेकरं गेले, विचार नाही केला. कशासाठी? जनतेसाठी. आज जर आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःचा विचार केला असता ना, टाटा बिर्ला अंबानीपेक्षा मोठे झाले असते, इतके मोठे झाले असते ना की कितीतरी पिढ्या त्यांच्या आरामात त्यांचं कुटुंब जगलं असतं. पण नाही, एक कवडी सुद्धा स्वतःच्या नावावर त्यांनी केली नाही. जे काही केलं समाजासाठी, त्यांच्या बराबरीला तू स्वतःला नको बसू, त्यांची बराबरी तू करूच शकणार नाही.